अयोध्येतील राम मंदिर प्रश्नाचा तिढा दोन्ही पक्षांच्या सहमतीनं सोडवला जावा असं महत्त्वपूर्ण मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं. हा प्रश्न धर्म आणि आस्थेशी निगडीत असल्यानं न्यायालय त्यात कोणताही हस्तक्षेप करणार नाही. गरज पडली तर आम्ही मध्यस्थीची भूमिका पार पाडू असं न्यायालयानं म्हटलं. अयोध्येतल्या जमिनीचा मुद्दा लवकरात लवकर निकाली निघावा अशी याचिका भाजपचे नेते आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी केली होती. त्यावर कोर्टानं हे मत व्यक्त केलं. अयोध्येत राम मंदिर उभारलं जाऊन मशिदीसाठीची जागा शरयू नदीच्या काठाजवळ दिली जावी असं सुब्रमण्यम स्वामी यांचं म्हणणं आहे.
कोर्ट ने कहा कि हम तो चाहते हैं कि आप दोनों साइड बैठकर इसकी फैसला करें और फिर हमारे पास आए उसकी एक समाधान के साथ. तो मैंने कहा कि वो बैठने के लिए आपकी आदेश की आवश्यकता है.
राम टेम्पल की कंस्ट्रक्शन के कभी भी मुखालिफ या उसके खिलाफ नहीं रहा है, लेकिन जो अयोध्या का इश्यू है वो बहुत ही ज़्यादा सेंसिटिव इश्यू है, लेकिन हर बार बातचीत नाकाम रही है. लेकिन और इस सिलसिले में पर्सनल लॉ बोर्ड का भी ये एक वाज़ेह स्टैंड रहा है कि सुप्रीम कोर्ट का जो फैसला आएगा उसको हम सब लोग मानेंगे.
काळ्या पैशांवर चाप लावण्याच्या दिशेनं केंद्र सरकारनं आणखी एक दमदार पाऊल टाकलं. सर्वसाधारण अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं 3 लाख अथवा त्याहून अधिक रुपयांच्या रोख व्यवहारांवर बंदी घालण्याचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र आता सरकारनं रोकड व्यवहारांची मर्यादा 3 लाखांहून 2 लाखांवर आणण्याची तयारी सुरू केली आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी लोकसभेत उपस्थित केलेल्या लक्षवेधीला अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनीही पाठिंबा दिलाय. शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केली. मराठीला अभिजात दर्जा देण्यासंदर्भात राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे सर्व पुरावे सादर केल्याचं बारणेंनी म्हटलंय. यावेळी सुमित्रा महाजन यांनी काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनाही सहकार्याचं आवाहन केलं. तर त्यांच्या पाठीमागे बसलेले ज्योतिरादित्य सिंधिया यांनीही बारणेंच्या मागणीवर प्रतिसाद दर्शवला.